जैसे अंगद हनुमान रघुनाथाला, तैसे जेधे बांधल शिवाजी राजाला.
शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्याशी एकनिष्ठ राहणारे, आदिलशहाचं फरमान नाकारून अफजलखानाविरुद्ध शिवाजी महाराजांना साथ देणारे, आपल्या वतनावर पाणी सोडणारे असे सरदार कान्होजी जेधे. आज आपण आलेलो आहे भोरजवळील कारी या गावातील कान्होजी जेधेंच्या वाड्यावर. हा वाडा रायरेश्वराच्या पायथ्याशी आहे. छत्रपती शिवाजी महाराज 15 वर्षाचे असताना 27 एप्रिल 1645 साली त्यांनी रायरेश्वरावरती स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. या स्वराज्य स्थापनेची बैठक याच वाड्यामध्ये झालेली. सध्या या वाड्यामध्ये सरदार कान्होजी जेधे यांचे 13वे वंशज राहतात. हा वाडा एकदम सुव्यवस्थित असून या ठिकाणी कान्होजी जेधे यांची तलवार व चिलखत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तलवार, चिलखत, दानपट्टे व त्या काळची तांब्या पितळाची भांडे देखील आपल्याला इथे पाहायला मिळतात. या ठिकाणी जुन्या काळातील देवी देवतांचे विविध धातूंपासून बनवलेल्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. शहाजी महाराज व कान्होजी जेधे हे सुरुवातीपासून मित्र होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा संकल्प केल्यानंतर शहाजी महाराजांनी कान्होजी जेधेंना शिवाजी महाराजांच्या मदतीसाठी पुन्हा स्वराज्यात पाठवले. ज्यावेळी आदिलशहाने अफजल खानाला स्वराज्यावरती चालून जाण्याचे फरमान काढले, त्याचवेळी कान्होजी जेधेसाठी देखील एक फरमान काढण्यात आले. त्यात असे लिहिले होते की शिवाजीराजांचा फडशा पाडण्यासाठी आम्ही अफजल खानाला पाठवत आहे, तर तुम्ही अफजल खानाला साथ द्यावी. साथ न दिल्यास तुमचे वतन काढून घेण्यात येईल. त्याचप्रमाणे तुमच्या भागात हजारो कत्तली होतील, तर तुम्ही शिवाजीराजांच्या लोकांना आसरा न देता त्यांना ठार करावे, असे फरमान काढले. ते फरमान घेऊन कान्होजी जेधे शिवाजीराजांकडे गेले. शिवाजीराजांना देखील वाटले की कान्होजी जेधे हे फरमान वाचून माघार घेतील, परंतु तसे झाले नाही. त्यांनी आपली 5 मुले स्वराज्याच्या सेवेसाठी सोडली आणि आपल्या मावळ प्रांताच्या वतनावर पाणी सोडले. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेले असताना कान्होजी जेधेंनी स्वराज्याचा कारभार अगदी व्यवस्थितपणे पाहिला. वेढ्यातून सुटून आल्यावरती शिवाजी महाराजांना भेटून कान्होजी जेधे आंबवडे या गावात गेले आणि आंबवड्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swarajya Bhramanti चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.